च्या बाजूने केंद्रामध्ये त्या कमिटीमध्ये आरडाओरड केला जातो, त्यांच्या सुधारणा बिलांना विरोध केला जातो. या देशात संविधानाने एकच कायदा लागू केला आहे, पण 370 कलम जे रद्द करण्याकरता जो भूमिका केंद्र सरकारने घेतली त्याला यांनी विरोध केला, काँग्रेसने विरोध केला, त्यांच्या बरोबर ही मंडळी आहेत. शहाबानो खटल्यामध्ये जो निर्णय दिला घटनेप्रमाणे त्याला काँग्रेसने विरोध केला, त्यांच्यासोबतही आहेत. केवळ संविधानाचा उपयोग स्वतःच्या फायद्याकरता करणं आणि लोकांमध्ये संभ्रमावस्था तयार करणं, लोकांमध्ये गैरसमज पसरवणं याकरता संविधानाचा उपयोग करतात, हे निषेधात्मक आहे. तुम्ही प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला हजर राहत नाही आणि तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता, हे निषेधात्मक आहे.
सर, पालकमंत्र्यांना अजून तिढा निघाला नाही, नाशिक असेल या रायगड असेल.
लवकरच निघेल, लवकरच निघेल. या राज्याला तीन तीन पालक आहेत, त्यामुळे एखाद्या जिल्ह्याचा जर काही पेंडिंग असेल तर त्यांनी फार काही मोठा असा फरक पडत नाही, त्याच्यामुळे लवकरच हा तिढा दूर होईल.
तर ठाणे जिल्ह्यासाठी यंदाचं का असणार आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त वेगळं काय महत्त्व असणार आहे, जिल्ह्याला काय मिळणार आहे?
नाही, जिल्ह्यासाठी तुम्ही पाहताय, मग ठाणं असेल, पालघर असेल, आम्ही पालघर पण आमचाच भाग समजतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब किती आग्रही असतात त्या जिल्ह्याच्या विकासाकरता, त्यामुळे नक्कीच या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने या केंद्रीय या आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात तसंच केंद्रीय अर्थसंकल्पात फार मोठी मदत, अशी भरीव मदत या ठिकाणी आम्हाला मिळेल.